नमस्कार, मी Sajan ohol.
नमस्कार.
आज आपण जालना जिल्ह्यातील परतूर या गावी आलेलो आहोत. मित्रांनो, काही दिवसापूर्वी आपण गणेश साहेबांच्या मार्फत यांना समर्थ सक्सेस लाईफचं सक्सेस Ortho पावडर आणि विटॅमिन कॅप्सूल दिलं होतं. त्यांना काही त्रास होता म्हणून. तर आपण आज त्यांनाच विचारूया की या औषधाने कसा फरक पडलाय. नमस्ते सर, तुमचं नाव सांगा.
नमस्ते. माझं नाव सोमनाथ हरकर.
अं, साहेब, हे औषध घेण्या अगोदर तुम्हाला काय काय त्रास होत होता?
गुडघ्याचा त्रास होता मला आणि चालता व्यवस्थित नव्हतं येत मला आणि मला हे हे प्रोडक्ट खाल्ल्यानंतर
हो. त्रास होता त्रास अजून अजून काय काय त्रास होता मग?
अ, गुडघ्याचा त्रास होता मला आणि हातपायाच्या जे बोटं आखडत होते माझे, बोटं वगैरे आखडत होते आणि सगळं म्हणजे त्रास म्हणजे असं सहन होत नव्हता मला.
हा, आणि हे ओके, हातपाय पण सुजले होते असं तुम्ही सांगितलं.
हात हातपाय पण सुजले होते माझे.
आता हे औषध तुम्ही किती दिवसापूर्वी घेतलं होतं आणि हे औषध घेतल्यानंतर तुम्हाला काय फरक पडलाय?
हे औषध मी दोन वर्षापूर्वी घेतलं होतं आमच्या गणेश दैवाळ सरकडून आणि ह्यांच्याकडून घेतल्यानंतर मी ही एक किट पूर्ण एक महिना खाल्ली व पथ्यही पाळलं मी आणि ह्याच्यामुळं माझं बरेच आज माझ्या लाईफमध्ये मला म, त्रास जे होत होता ते पूर्ण त्रास बंद झाला आहे आणि चांगल्या प्रोडक्ट्समुळं मला चांगलं माझं आज माझं सुख आणि समाधानाने मी अ, आहे सर.
ओके. हा. वा. हा. ओके. आता तुम्ही आता इथं थोडा पाऊस चालू होता, तुम्हाला दोन वर्षापूर्वी चालाय पण येत नव्हतं व्यवस्थित, आता तुम्ही इथून पळत आले, बरोबर सर?
नव्हतं. पळत आलो पळत आलो सर मी.
औषध एकदम जबरदस्त आहे.
औषध जबरदस्त आहे सर आणि म्हणजे गॅरंटी आहे सर याची.
बरं. हा, आता मार्केटला ह्या संदर्भातील, आता हे आपलं औषध सगळ्या हाडांवरती काम करतं, Joint Pain वरती. मार्केटला असे बरेच कस्टमर आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगता ह्या औषधाविषयी?
मी एवढं सांगू शकतो की ह्या औषधामुळं जर कोणाला त्रास असेल गुडघ्याचा, हाताचा, सुजीचा असं काही असेल तर हे एक वेळेस घेऊनच पहा, कारण की ह्याच्यामध्ये जे घेतलंय तर माणसाला लक्षात येतं की आपल्या शरीरामध्ये बदल काय घडतोय.
हा. हो. वा,
ह्याच्यामध्ये फार अ, योग्यरित्या आपल्याला जसं आपण मेडिकल लाईनमध्ये जातो किंवा दोन दिवसाच्या गोळ्या द्या मला किंवा तीन दिवसाच्या गोळ्या द्या, माझं Joint Pain दुखतंय, असं होतंय, तसं होतंय, तर हे औषध एकदा घेऊन पहा. घेतल्यानंतर तुम्हाला तुमचा तुम्ही त्या गोळ्या पण विसरून जासाल की मेडिकलवरच्या गोळ्या घ्यायच्या म्हणून मला. तर हे घेतल्यानंतर तुम्हाला काहीही त्रास होत नाही असं मला तरी सांगता येतं.
ग्रेट सर. आता गणेश सर, तुम्ही हे औषध जवळपास वीस एक लोकांना दिले, तुमचं या औषधाबद्दल काय मत आहे, म्हणजे त्यांचे रिझल्ट कसे आहेत?
औषधाची क्वालिटी चांगली आणि औषध बी चांगलं आहे.
वा, ग्रेट सर. ओके, धन्यवाद.